नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपल्याला एक मोठा प्रश्न सतत सतावतो, आपण एवढी भक्ती करत असताना तरीही दुःखी का आहोत? हाच प्रश्न महादेव भुजंगा कालपाड, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र यांना त्यांच्या लहानपणापासून त्रास देत होता. पारंपरिक भक्ती, हरिपाठ, ज्ञानेश्वरीचे पारायण, गीतेचे वाचन सर्व करत असतानाही त्यांना समाधान मिळाले नाही. त्यांची आई उपवास व्रत करत होती, अनेक संतांच्या शरण गेलेली होती, तरीही संकटे मागे हटायला तयार नव्हती. खरं ज्ञान काय, परमात्मा कोण? आणि मग एक दिवस त्यांच्या मित्राने त्यांना संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानगंगा पुस्तकाबद्दल सांगितले. या पुस्तकाने त्यांचा संपूर्ण दृष्टिकोन बदलला. विचार केला आणि अखेर 31 ऑक्टोबर 2013 रोजी संत रामपालजी महाराज यांच्याकडून नामदीक्षा घेतली. त्या क्षणी त्यांचे जीवनच बदलून गेले. शारीरिक त्रास नाहीसे झाले, किडनी स्टोन आपोआप निघून गेले आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने सद्भक्तीचा मार्ग स्वीकारला. हे बदल कसे घडले, त्यांनी कोणते अनुभव घेतले, चला ऐकूया स्वतः महादेव भुजंगा कालपाट, जिल्हा वाशिम यांच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
महादेव भुजंगा कालापाड.
आपण कुठून आलात?
पारडे आसरा, तालुका जिल्हा वाशिम.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
31 ऑक्टोबर 2013.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजची गुरुदीक्षा घेण्याच्या अगोदर आम्ही आमचा परिवार सांप्रदायिकप्रमाणे ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती, दुर्गादेवी यांची भक्तिपूजा करत होतो. आणि ही भक्ती करत असताना हरिपाठ, ज्ञानेश्वरीचं पारायण, भागवतगीतेचं वाचन हे पण करत होतो. पण एवढी भक्ती करत असताना बुवा आपण दुःखी का आहोत आणि आपल्यावर संकटं का येतात? घरी आई उपवास करायची, व्रत करायची आणि ही देवी देवताची भक्ती करत असताना आपल्यावर संकट येण्याचं कारण काय, आपण दुःखी का आहोत? तर आईने गुरु केलेला होता आणि आई सांगायची बा आपण हरिपाठ घ्यायचा, हरिपाठाचं वाचन करायचं. मग हरिपाठात तर सांगतात की बाबा देवाच्या द्वारी उभा क्षणभरी त्यांनी मुक्तीचारी साधली. आणि हेच वाक्य मनाला खटकायचं की बा आपण देवी देवताची भक्ती करत असताना हरिपाठात बी सांगतात, ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं जे हरिपाठ आहे की बाबा देवाच्या दारी उभा क्षणभरी आणि त्याने मुक्तीचारी साधिल्या, तर असा कोणता देव आहे की त्याच्या दारात उभं राहिल्याच्या नंतर एका क्षणात चार मुक्ती साधल्या जातात. याची तळमळ करत असताना खोज चालू झाली की बा परमात्मा कोण आहे आणि आपल्याला कुठं मिळेल.
वयाच्या 16-17 वर्षी भागवतगीतेचं अध्ययन करत असताना पारायणाला जात होतो आजोबासोबत. आणि हे भक्तिकाळ बरेचशा अशा काही गोष्टी खटकायच्या किंवा ही जी भक्ती आपण करायला लागलो आहे, उपास करतो, व्रत करतो, तरी पण आपल्याला सुख मिळत नाही. आणि 2001मध्ये आईनी जी बन्सीलाल महाराज कबीरपंथी होते आमच्या इकडे रिसोडचे, त्याच्याकडून गुरुदीक्षा घेऊन ती पण भक्ती करत होती. आणि 2001मध्ये आईचा ॲक्सिडेंट झाला आणि मी 17 वर्ष असताना वाशिमला काम करायला जायचो आणि सायकलने जाणे करायचो. मग असं वाटायचं की बा एवढं काम करतो आपण तरी सुख नाही, भक्ती करतो तरी सुख नाही, आईनं पण गुरु बनवला. आणि लोक सांगत होते की बा गुरु केल्याशिवाय माणसाला मोक्ष प्राप्ती होत नाही. मग आईनं तर गुरु बनवला आहे, तरी पण आपल्या आईला संकट येतात, आपल्यावर बी संकट येतात, ह्याचं कारण काय? तुकाराम महाराज सांगत होते की बाबा सद्गुरू सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण करी. मग अभंगात तर सांगितलं जाते की बाबा सद्गुरू पाठीमागे असल्यानंतर आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं काम नाही आणि संकटं पण येणार नाहीत. तर मग असा गुरु आपल्याला कुठं मिळेल? 2005मध्ये संत मोतीराम महाराज मी गुरुदीक्षा घेतली कोळंबीचे. ते पण कबीरपंथीच होते. आणि कबीरपंथी असताना बेनामी पंथ असा एक पंथ होता, ते मोतीराम महाराज आम्हाला गुरुदीक्षा देत होते. मी पण गुरु केलेला होता. आणि कबीरपंथी असताना बा आपण गुरु केल्याच्या नंतरही जर आईवर संकट आले आणि आपल्यावर बी का संकट येतात, याचं कारण काय? म्हणून याचा शोध घेता घेता ज्ञानेश्वर माऊलींनी मुक्ताबाईला सांगितलेली एक सनद, आणि त्या सनदमध्ये असे काही प्रमाण होते. हे जे ज्ञान होतं हे लपलेलं होतं. आणि त्यात दोन ओळी अशा आहेत की बाबा कबीराने कथले चार योगी. तर ज्ञानेश्वर महाराजाचा जन्म शके 1212मध्ये झाला होता आणि कबीर साहेबाचा जन्म 1300मधला. असा 100 वर्षांचा डिस्टन्स अगोदर जर ज्ञानेश्वर माऊली सांगतात कबीराने कथले चार योगी, तर कबीर परमात्मा हे ज्ञानेश्वर महाराज अगोदर सांगितले आणि आपण कबीरपंथीच आहे, पण आपल्याला हे ज्ञान कोणी खरं का सांगितलं जात नाही, याचं कारण काय? त्यात शेवटच्या याच्यात सांगेल होतं की बा हिची गुह्य ज्ञानदेवाला दिली. आणि शेवटच्या चरणात सांगितले की बाबा हे ज्ञान मुक्ताबाईला सांगत असताना ज्ञानेश्वर माऊलीने मुक्ताबाईला एक शपथ दिली होती की बाबा हे ज्ञान तू आत्तापर्यंत कोणाजवळ सांगू नको आणि सांगण्याचा कोणी जर कोणी प्रयत्न करल तर जळोबाई तोंड काळी त्याची, असं शेवटच्या चरणात सांगितलं होतं की बाबा हे ज्ञान लपलेलं आहे. म्हणून एक माझा मित्र होता आणि मित्र संत रामपालजी महाराजच्या गुरुदीक्षा घेऊन परत आला होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं की अरे मी रामपालजी महाराजाच्या शरणात गुरुदीक्षा घेण्यासाठी चाललो आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीपासूनच, लहानपणापासूनच आपण भक्तिमार्गात होतात आणि या भक्तिमार्गासाठी आणि परमात्मा प्राप्तीसाठी आपण विविध संतांशी जोडले गेले, त्यांच्याकडनं नामदीक्षा घेतली. असं असताना आपण दोन कबीरपंथांशी जुळल्या गेले आणि त्यांच्याकडनं सुद्धा आपण गुरुमंत्र आणि नामदीक्षा घेतली. आणि आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हे सुद्धा कबीरपंथावर आणि कबीरांवरच ज्ञान प्रचार करतात आणि कबीर साहेबांनी जी भक्तिविधी दिली तीच भक्तिविधी देतात. तर असं असताना आपण संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाकडे कसे वळाले आणि त्यांची गुरुदीक्षा आपण कशी घेतली?
संत रामपालजी महाराजाकडे वळण्याचे कारण म्हणजे जी पूर्वीप्रमाणे कबीरपंथी असताना जी भक्ती करत होतो पण दुःखी राहत होतो. जसे एकादशी करणे, व्रत करणे, तीर्थयात्रेला जाणे, गंगा स्नानावर जाणे, शिवपूजा करणे, हे जे पूर्ण सांगून एवढी भक्ती करत असताना हे आम्ही दुःखी राहत होतो. दुःखी राहत असताना बुवा आपल्याला हे मार्ग चांगला कसा मिळेल आणि आपल्याला कोण खरं सांगेल, म्हणून आमचे मित्र संत रामपालजी महाराजाकडून दीक्षा घेऊन आल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं की बुवा हे ज्ञानगंगा पुस्तक आहे, हे पुस्तक वाच आणि वाचल्याच्या नंतर तुला जर कळलं तरच नामदीक्षा घे, तशी तू विनाकारण न समज करून नामदीक्षा घेऊ नको, कारण नियम पाळले गेले पाहिजे. नियमाचं जर पालन नाही झालं तर काही महत्त्व नाही नामदीक्षा घेऊन. मग मी त्या पुस्तकाचं कमीत कमी 1 महिना वाचन केलं आणि ज्ञान समजलं. पण गुरुदीक्षा घ्यायची तर मग हरियाणा, दिल्ली हे तर कधी पाहिलंच नव्हतं, ऐकण्यात पण नव्हतं. पण मित्र गेला होता, त्या कारणानं त्यांनी सांगितलं की बाबा आपण जाऊ. तर ऑगस्ट महिन्यात 14 तारखेला जाण्याचा प्रयत्न केला, पण घरचा विरोध होता, आईचा विरोध होता, बाबाचा विरोध होता की बाबा एवढ्या लांब कसा जाणार, तू कधी कुठे गेला नाहीस आणि एवढ्या लांब करून काय करायचे, भक्तीत आपण घरी करू शकतो. म्हणून तरी बी हट्ट सोडला नाही आणि हट्ट सोडला नाही आणि मित्रासोबत त्या टायमाला तर गेलोच नाही. आणि नंतर 30 ऑक्टोंबर 2013 गुरुदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञानगंगा नामक पुस्तक आहे ते पुस्तक आपण वाचलं आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला जे ज्ञान कळालं त्या ज्ञानाच्या आधारे आपण संत रामपालजी महाराजांशी जुडले. तर संत रामपालजी महाराजांनी जी आपल्याला सद्भक्ती दिली त्या सद्भक्तीमुळे, त्या सतसाधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर, पहिला लाभ असा आहे, एक तर आध्यात्मिक लाभ. संत रामपालजी महाराज जे ज्ञान सांगतात हे 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, याच्यावर आधारित आहे आणि हे ज्ञान जर ज्याला कळालं त्याला मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळाला असं म्हणून समजणे आणि तोच मला समजला, म्हणून मी संत रामपालजी महाराजाकडे जुटलो. आणि घरचा परिवार मी जुटल्याच्या नंतर पत्नी जुटली आणि मुलगा जुटला, मुलगी जुटली, आई जुटली आणि बाबा पण, त्यांनी पण गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान घेतल्यानंतर आज आपला पूर्ण परिवार सद्भक्ती करत आहेत, तर मला असं विचारायचं की ह्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काही शारीरिक, आर्थिक, मानसिक, भौगोलिक असे काही लाभ प्राप्त झालेत का?
हां सर, शारीरिक लाभ मला स्वतःला किडनी स्टोन 2004पासून होता. 2004मध्ये 2 mmचा दाखवला होता आणि दवाखाना केल्याच्यानंतर समजा थोडाफार कमी झाला होता तो, पण काही दिवसांनी त्याची वाढ झाली आणि 2015मध्ये तो 10 mmचा झाला आणि 2017मध्ये 12 mmचा होऊन पण त्रास काहीच नव्हता, कारण नाम जप करत असताना त्याचा त्रास काही वाटत नव्हता. पण काही दिवसांनी त्याचा त्रास वाढला आणि परमात्माच्या कृपेने तो 12 mmचा किडनी स्टोन पडला. हे माझा स्वतःचा शारीरिक लाभ. आणि वडिलाला एकदा अटॅकचा पहिला झटका आला होता, त्यावेळेस ते अकोल्याला भरती होते नारायण वाघेलाच्या दवाखान्यात. उद्या सुट्टी होणार, 8 दिवस राहिले आणि सुट्टी घेणार, बिल भरला आणि डॉक्टरने सांगितलं की बा मी मुंबईला जाणार आहे, उद्या तुम्ही या पेशंटला सुट्टी देऊ शकता. त्याच रात्री मी तर घरी आलो होतो, आईच होती फक्त सोबत, बाबासोबत. लगेचच 11 वाजता परमात्मा आले आणि त्याच्या अंगावर एक शेला टाकला आणि लगेच निघून गेले. बाबांनी उठले आणि सांगितलं की बा की तू का नाही घाबरू नकोस, तुझा भाऊ आला म्हणून त्यांनी सांगितलं की बा माझ्या अंगावर शेला टाकला आणि निघून गेले. तिथून 15 मिनिटाच्याच कालावधीत त्यांना अटॅकचा पहिला झटका आला आणि त्यांचे कपडे ओले चिंब झाले असे याच्यावर आणि आई घाबरली. कंपाऊंडरला बोलवताच लगेच त्यांनी सांगितलं की बाबा यांना असं असं झालं. त्यांनी सांगितलं की बाबा यांना अटॅकचा झटका आला आणि तुम्हाला यांना चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागेल. एवढ्यातच डॉक्टरला फोन लावला आणि जे काही पैसे दिले होते डॉक्टरला बिल भरला होता, डॉक्टरनी 5,000 रुपये वापस केले आणि ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना आयकॉनमध्ये भरती केलं. रात्रीचे 11:30 वाजले होते, आई पण घाबरलेलीच होती. भरती केल्याच्यानंतर त्यांच्या पूर्ण टेस्ट केल्या गेल्या आणि पैशाची पण सोय नव्हती, कारण जेवढं डॉक्टरनी वापस दिलेले 5,000 रुपये होते फक्त. असं एवढ्या संकटातून चालत असताना संत रामपालजी महाराजांनी माझ्या वडिलाला पुनर्दान आयुष्य पुन्हा दिलं.
त्याच्यात एक तीळ मात्रही शंका नाही. आणि मी घरी रात्री मला आईचा 2 वाजता फोन आला की बाळा उद्या कमीत कमी 60 ते 70 हजार रुपये घेऊन तू दवाखान्यात ये. एवढ्या परिस्थितीत गुजरत असताना जेवढं तर 1 रुपया नव्हता आणि लोकाला मागून सकाळी मी 30,000 रुपये घेऊन दवाखान्यात गेलो. दुसऱ्या दिवशी 6 वाजता मुंबईहून डॉक्टर आले आणि त्यांनी सांगितलं की आज आपण यांना सुट्टी घेणार आहे 24 घंट्याच्या बाद. असं वाटत होतं बिल किती होणार किती नाही याचं काही माहीत नव्हतं. ॲडव्हान्स मागत होते तर ॲडव्हान्स भरायला पैसे नव्हते. सकाळी मी 1 वाजता दवाखान्यात आलो आणि बिल बनवायच्या वेळेस सुट्टी झाली, आम्ही घराकडे निघालो. सगळ्या चाचण्या झाल्याच्यानंतर एकही टेस्ट अशी नाही आली की ज्यात काही खराबी असेल, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. आणि बिल भरायला गेलो त्यावेळेस बिल विचारला, त्यांनी मला 3600 रुपये बिल सांगितला फक्त. परमात्माच्या दयाने त्यांना मी सांगितलं की सर एवढे पैसे मी नाही देऊ शकत. त्यांनी लगेच सांगितलं की मी 1000 रुपये कमी करतो आणि 2600 रुपये बिल भरला आणि दवाखान्यात सुट्टी काढून आम्ही घरी आलो. हे वडिलांचा लाभ. 2001मध्ये आईचा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट, आई कमरत पूर्ण फ्रॅक्चर झालेली होती, 6 महिने बाजीवर पडलेली होती. 6 महिन्याच्या नंतर हळूहळू परमात्माच्या कृपेने आई पण चांगली झालेली आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती केल्यामुळे सर्वात प्रथम तर आपल्याला परमेश्वर कोण आहे आणि सद्भक्ती काय आहे, आध्यात्मिक मार्ग काय आहे याचं ज्ञान मिळालं. त्यानंतर जी आपली शारीरिक पीडा होती मुतखड्यासारखी तीसुद्धा दूर झाली. त्याचप्रमाणे आपल्या वडिलांना जो हृदयाचा अटॅक आला होता तो सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयेने दूर झाला आणि ते एक स्वस्थ जीवन जगत आहेत. तर या अनुषंगाने जे आपले इतर बांधव आहेत किंवा नातलग आहे, आप्तेष्ट आहेत आणि जो श्रोतावर्ग आज आपल्याला बघत आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
सर, ही दास विनंती करू शकते, संदेश तर नाही देऊ शकत. तर माझी सर्वांना अशी कळकळीची विनंती आहे की त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे जे काही पुस्तक आहेत, ज्ञानगंगा आहे, जगण्याचा मार्ग आहे, हे वाचून याच्यात जे काही प्रमाण आहेत की बाबा संत रामपालजी महाराज सत्संगात जे काही दाखवतात, प्रत्येक चॅनलवर काही सत्संग येतात, त्या सत्संगावर जे काही चार वेद 6 शास्त्र हे जे खोलून दाखवतात त्याच्याशी जुळवाजुळवण करून अध्ययन करून हे ज्ञान प्राप्त करायला पाहिजे आणि त्यांनी जेवढ्या लवकर होईल एवढ्या लवकर संत रामपालजी महाराज शरण ग्रहण करायला पाहिजे.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग हे विविध चॅनलवर येतात आणि त्यामध्ये संत रामपालजी महाराज शास्त्रांच्या आधारे अनुकूल अशी भक्ती सांगतात. तर या ज्ञानातून जर कोण्या श्रोत्याला किंवा साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा नाममंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकते?
संत रामपालजी महाराजचे जे सत्संग अनेक TV चॅनलवर चालू आहेत, त्याच्याखाली काही जे नंबर येतात त्या नंबरवर कॉल करून प्रत्येक जिल्ह्यात नामदान स्थळ उपलब्ध आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून ते गुरुदीक्षा घेऊ शकतात.
सर, या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
सर, संत रामपालजी महाराजाकडून गुरुदीक्षा घेण्यासाठी एकही रुपया खर्च लागत नाही. उलट तिथून जे काही सामग्री मिळते, पुस्तक, रक्षासूत्र, काही फोटो, हे सर्व निःशुल्क भेटतात. तिथे एकही रुपया खर्च येत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030300395 1 किंवा 7030300395 2 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.